Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावर चर्चा सुरू आहे आणि ही चर्चा सुरू असतानाच भाजप आणि शिवसेना शिंदे गटाने काही जागांवरती त्यांचे उमेदवार जाहीर केले, तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रायगडसह अन्य काही मतदारसंघांमध्ये त्यांचे उमेदवार जाहीर केले. असं असलं तरीसुद्धा राज्यातल्या पाच जागांवरून महायुतीमध्ये तिढा तो अद्यापही कायम आहे. त्या पाच जागा कुठल्या आहेत आणि कुठल्या जागेवरती कुठल्या पक्षाने दावा केला आणि कोण संभावित उमेदवार असू शकतो या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. लोकसभेचा जागा वाटप सुरू होण्यापूर्वी भाजपने शिंदे गटाच्या काही जागांवरती दावा ठोकला होता आणि त्यातली प्रमुख आणि महत्त्वाची जागा म्हणजे नाशिक लोकसभा. नाशिक लोकसभा ही शिवसेना शिवसेनेची एक पारंपरिक सीट आहे. तिथून शिवसेनेचे हेमंत गोडे गोडसे हे खासदार आहेत. त्यांचं तिकीट कापलं जाणार असल्याची चर्चा काही मागच्या महिन्यांपासून आहे. त्यामुळं नाराज झालेल्या शिवसेनेच्या नाशिकमधील कार्यकर्त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी धाव घेतली आणि तिथं त्यांनी आंदोलन सुरू केलं. असं असलं तरीसुद्धा त्यापूर्वी शांतिगिरी महाराज जे वेरूळचे मठाधिपती आहेत त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि उमेदवारी उमेदवारीवर ती चर्चा केली. भाजपकडून नाशिकच्या जागेवरती दावा ठोकण्यात आला आहे. तिथून त्यांचे दोन नेते सुद्धा लढण्यास इच्छुक असल्याचं समजतं. आणि तिसरीकडे राष्ट्रवादीचे नेते आणि सध्याच्या सरकारमधील मंत्री छगन भुजबळ हे देखील नाशिकमधून लढणार असल्याच्या चर्चा सुरू आहे. आता या तिन्ही पक्षांच्या एकाच ठिकाणी जो दावा करण्यात येतो एकाच जागेवरती, त्यामुळं महायुतीमध्ये नाशिक लोकसभेवरून एक तिढा निर्माण झाला आहे आणि त्या तिढ्यामुळं आता ही जागा कुणाला सुटणार, या जागेवरून उमेदवार कोण असेल याबाबत सध्या तरी संभ्रम आहे. परंतु महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये आणि भाजपच्या दिल्लीच्या नेत्यांमध्ये सुद्धा नाशिकच्या जागेवरती चर्चा झाल्याचं समजतं आणि त्यामुळं कदाचित ही जागा राष्ट्रवादीला किंवा शिव शिवसेनेला सुटेल असं काहीसं चित्र आहे. भाजपने सध्या तरी नाशिकच्या जागेवरती बॅकफुटवरती गेल्याचं आपल्याला माहिती सूत्रांकडून मिळते. आणि दुसरी महत्त्वाची जागा ती आहे कल्याणची. कल्याणची जागा ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे तिथून खासदार आहेत आणि एक प्रकारे कल्याण हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो आणि कल्याण नाशिकसह कल्याणच्या जागेवरती सुद्धा भाजपने दावा ठोकला होता. स्थानिक आमदार आणि संघटन, पक्ष संघटन त्यांच्याकडे चांगले उमेदवार असतील ह्या काही निकषांवरती भाजपने कल्याणची जागा ती आहे ती मागितली होती. सहापैकी तीन आमदार कल्याणमध्ये भाजपचे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राज्याचे प्रमुख झाल्यानंतर भाजपने प्रामुख्याने काही जागा जी जागेवरती दावा ठोकला असेल तर ती यातली एक कल्याणची महत्त्वाची जागा होती आणि एक सामाजिक समीकरण बसवण्याचा प्रयत्न कल्याणमध्ये भाजपकडून होतोय आणि त्याद्वारे भाजप कल्याणमध्ये शिरू पाहत आहे आणि त्यातून लोकसभाची निवडणूक भाजप लढण्याच्या प्रयत्नात आहेत. रवींद्र चव्हाण जे सध्या सरकारमध्ये मंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस यांचे एक अत्यंत निकटवर्तीय मानले जातात, हे कल्याणमधून उमेदवार असणार असल्याच्या चर्चा आहेत. आणि दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाची जागा आहे, श्रीकांत शिंदे तिथून खासदार आहेत, त्यामुळं शिवसेनेने सुद्धा या जागेवरती दावा ठोकला आणि भाजपने सुद्धा ठोकला. आता काही जागांवरती उमेदवार जाहीर झालेले आहेत, पण कल्याणच्या जागेचा तिढा अद्याप सुटलेला नाही. शिवसेना शिंदे गटाने ज्यावेळेस पहिली यादी आणली त्याच यादीमध्ये कल्याणच्या जागेचा समावेश असेल असा सुद्धा अंदाज काही लोकांनी बांधला होता, परंतु शिवसेनेच्या पहिल्या यादीमध्ये कल्याणच्या सीटचं नाव नाहीये. यावरून एक लक्षात येतं की महायुतीमध्ये कल्याणच्या जागेवरून तो तिढा आहे, जो संघर्ष आहे, रस्सीखेच आहे, तो अद्यापही सुरू आहे. यावर अदु चर्चा सुरू आहे, यावर अंतिम काही निर्णय झालेला नाही. आता काही दिवसांपूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या एक एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये त्यांनी रायगडमधून सुनील तटकरे हे निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलं आणि त्याचबरोबर बारामती असेल, शिरूर असेल किंवा सातारा असेल या जागांवरती आमचे उमेदवार ठरल्याचं ते बोलून गेले. परंतु ते बोलताना त्यांनी साताऱ्याच्या जागेवरती दावा ठोकला आणि बोलताना राजेंना उदयनराजे जे भाजपचे राज्यसभेचे खासदार आहेत आणि ते साताऱ्यातून लढणार असल्याची चर्चा सुरू आहे. आणि अजित पवार त्यांच्याबद्दल बोलताना म्हणाले की उदयनराजेंना भाजपचे नेते समजावून सांगण्याचा प्रयत्न करतील. याचा अर्थ असा आहे की राष्ट्रवादीने अजित साताऱ्याच्या जागेवरती दावा ठोकलाच ठोकला आणि दुसरीकडे उमेदवाराची शोधमोहीम सुरू केली. परंतु आता भाजपने यावर काही स्टँड घेतलाय का? तर दुसरीकडे सा साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले यांचे समर्थक आक्रमक झालेत. उदयनराजेंना तिकीट देण्यात यावं, उमेदवारी देण्यात यावी यासाठी ते एक रोखठोक भूमिका घेत आहेत आणि त्यामुळं आता जर ही जागा राष्ट्रवादीला सुटली तर भाजपची अडचण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं साताऱ्याच्या जागेवर जागेवरून भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या दोन पक्षांमध्ये आपल्याला संघर्ष सुरू असल्याचं दिसून येतं. ते ग्राउंड लेवलवरती संघर्ष सुरू आहे आणि जागा वाटपाच्या चर्चांमध्ये साताऱ्याच्या नावावर सुद्धा चर्चा सुरू आहे. आता दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते शरद पवार यांनी सुद्धा साताऱ्यामध्ये एक बैठक घेतली. नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली आणि काही नावांची सुद्धा त्यांनी, श्रीकांत शिंदे असतील, सुनील माने असतील किंवा अन्य नेत्यांची नावं त्यांनी घेतली, त्यातून यापैकी एक उमेदवार ठरेल असं सुद्धा त्यांनी सूचित केलं. परंतु महाविकास आघाडीवर जे मध्ये ज्या प्रकारे चर्चा सुरू आहे, सीट जाहीर केल्या जात आहेत, तसंच साताऱ्याचा तिढा सुद्धा इकडे महायुतीमध्ये कायम आहे आणि या जागेवरती राष्ट्रवादीचा दावा असला तरी सुद्धा भाजप उदयनराजेंना तिकीट देणार का? भाजप जर ही जागा राष्ट्रवादीला सुटली तर भाजप काय भूमिका घेणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलंय. आता कोकणातली महत्त्वाची सीट आहे ज्यावरून शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांमध्ये जोरदार संघर्ष सुरू आहे आणि हा संघर्ष आज सुरू नाहीये तर गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली नव्हती त्याच्या आधीपासून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या लोकसभेच्या सीटवरती दोन्ही पक्षांनी दावा ठोकलाय. आता ज्यावेळेस लोकसभेची टर्म संपणार होती त्यावेळेस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भाजपच्या केंद्रीय नेतृत्वा नेतृत्वाने जे मंत्री राज्यसभेवर आहेत त्या मंत्र्यांना लोकसभेवर निवडून येण्याच्या सूचना केल्याचं समजतं.
आता त्यामुळं नारायण राणे जे केंद्रात मंत्री आहेत ते राज्यसभेवर आहेत आणि त्यांची टर्म संपल्यानंतर अशोक चव्हाण यांना राज्यसभेची संधी देण्यात आली आणि परिणामी नारायण राणे यांना राज्यसभेवर न घेण्यात आल्यामुळं आणि आल्यामुळं त्यांना लोकसभेची निवडणूक लढवावी लागेल असं काहीसं चित्र निर्माण झालं. त्यामुळं नितेश राणे असतील, निलेश राणे असतील आणि भाजपचे अन्य नेते असतील त्यांनी थेट रत्नागिरी सिंधुदुर्ग या जागेवरती दावा ठोकला. आता रत्नागिरी सिंधुदुर्ग ही सुद्धा भाजपची पारंपरिक सीट आहे. इथून अनेक वर्ष शिवसेनेचा खासदार राहिलेला आहे. शिवसेनेत बंड झालं, त्यानंतर तिथले खासदार विनायक राऊत हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले. त्यामुळे ही कोकणातली जी महत्त्वाची सीट आहे या सीटवर भाजपने दावा ठोकला आणि इथून खऱ्या अर्थाने भाजप शिंदे गट जे ते बॅकफुटवर गेलेल्याचं पाहायला मिळालं. आता मंत्री जे उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे शिवसेना शिंदे गटाकडून लढण्यास इच्छुक असल्याचं आपल्याला समजतं. काही दिवसांपूर्वी ते काही महिन्यांपूर्वी त्यांनी स्टेटस ठेवले होते, थेट आव्हान दिलं होतं भाजपच्या नेत्यांना आणि त्यानंतर त्यांनी नारायण राणेंची भेट घेतली आणि दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याचं समजतं. त्यामुळं शिवसेनेमध्ये अस्वस्थता असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु या जागेवर सुद्धा अद्याप काही निर्णय झालेला नाहीये. महायुतीच्या चर्चा अजून सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री महाराष्ट्रात येऊन गेले, महाराष्ट्रातल्या भाजप महायुतीच्या नेत्यांच्या दिल्ली वाऱ्या झाल्या, परंतु रत्नागिरी सिंधुदुर्ग या जागेवरती सुद्धा अद्याप निर्णय झालेला नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची सीट, ज्या सीटवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे, त्यांचं राजकीय अस्तित्व त्या जिल्ह्यातून येतं, ते म्हणजे ठाणे लोकसभा. आता ठाण्याची जागा ही शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाची यासाठी पण आहे, कारण मुंबईतून बाहेर जर कुठे राजकीय यश शिवसेनेला मिळालं असेल तर ते होतं ठाणं. आनंद दिघे यांचा हा जिल्हा आणि यामुळं सातत्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा आनंद दिघे यांचा वारसा सांगत असतात. यामुळं शिवसेनेसाठी ही सीट अत्यंत महत्त्वाची आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला जे मुंबई बाहेर जे पहिलं यश मिळालं ते ठाण्यास मिळा ठाण्यातच मिळालं होतं. त्यामुळं ठाणे लोकसभा राखण्याचे पुरेपूर प्रयत्न शिवसेनेकडून सुरू आहेत. आणि दुसरीकडे रामभाऊ म्हाळगी, जगन्नाथ पाटील यांच्यासारखे मातब्बर नेते इथून निवडून आल्यामुळं भाजपने सुद्धा आता सध्याच्या संघटन संघटनेच्या बळावर या जागेवरती दावा ठोकलाय. जे मुख्यमंत्र्यांच्या गडात म्हणजे गड म्हणजे ठाणे आणि ठा ठाण्यातून ठाणे लोकसभेत सहापैकी चार आमदार हे बीजेपीचे आहेत. त्यामुळं भाजपने आमदारांच्या संख्याबळावर आणि संघटनेच्या बळावर या जागेवरती दावा ठोकल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं ठाणे, नाशिक, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कल्याण असेल किंवा सातारा असेल या काही जागांवरून महायुतीमध्ये आपल्याला जोरदार संघर्ष होत असल्याचं पाहायला मिळतंय. वरिष्ठ पातळीवरती एक नाही तर अनेक वेळा चर्चा झाली आणि त्या चर्चेतून सुद्धा या पाच जागांचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. त्यामुळं आगामी काळात अर्ज भरण्याच्या काही दिवसांपूर्वीच या जागांची जी ती घोषणा होऊ शकते. या पाच जागांपैकी कुठल्या पक्षाला कोणता उमेदवार दिला जाईल, कुठली जागा कुठल्या पक्षाला सुटेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.